हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा 9637767886 किंवा 8080949031.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील.
kopargaon शहरातील मोहनीराज नगर परिसरात नवरात्र उत्सवादरम्यान किरकोळ कारणावरून दोन गटात झालेल्या दगडफेक आणि हाणामारीच्या गंभीर घटनेतील फरार आरोपींपैकी चौघे आरोपी आज रविवारी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले. आमदार आशुतोष काळे यांचे स्वीय सहाय्यक असलेले अरुण जोशी व राजू जोशी या बंधूंनी जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज केला होता. मात्र जिल्हा न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. त्यानंतर त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात अटकपूर्व जामीन अर्ज ठेवला. नंतर अर्ज माघारी घेतल्याने अखेर चौघेजण कोपरगाव शहर पोलिसांना शरण आले आहे. नवरात्रोत्सवाच्या काळात मोहनीराज नगर येथे झालेल्या या वादानंतर दोन्ही गटातील जवळपास 63 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेनंतर अरुण जोशी व राजू जोशी यांच्यासह त्यांच्या गटातील काही साथीदारांवरही गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि तेव्हापासून ते फरार होते. घटना घडल्यानंतर पोलिसांनी शिवसेनेचे माजी नगरसेवक अनिल आव्हाड यांच्यासोबत त्यांच्या गटातील अनेक आरोपींना अटक केली होती. तसेच दुसऱ्या गटातील अनेकांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर मागील काही दिवसांपूर्वी न्यायालयाने अटकेत असलेल्या आरोपींना जामीन अर्ज मंजूर केला आहे. मात्र जोशी बंधूंसह इतर फरार आरोपींचा कोपरगाव शहर पोलीस कसून शोध घेत होते. अखेर रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी आरोपी अरुण जोशी, शुभम जोशी, मयूर सुपेकर, संजय सुपेकर हे चौघेजण स्वतःहून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात हजर झाले आहे. पोलिसांनी चौघांना ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र राजू जोशी हे अद्याप देखील फरार आहे.